खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीण.
हो. हॅलो, हॅलो. बरोबर काष्टे सर, माननीय मधुकर तोरसकर सर. कुळवाडी भूषण, बहुजन प्रतिपालक, रयत स्वराज्य संस्थापक, शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज बंद आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. हर हर.
बळी पहाट, शोध इतिहासाचा, सत्य संस्कृतीचा हा सांस्कृतिक कार्यक्रम बळीराजाच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या इतिहासावरती आधारित कार्यक्रम हा 22 ऑक्टोबर रोजी मुंबईतल्या साहित्य संघ मंदिर, गिरगाव येथे सादर करण्यात आला. कुणबी समाजोन्नती संघ संलग्न kunbjyuvamumbai अंतर्गत कुणबी कलामंच यांच्या वतीने बळी पहाट हा शेतकरी वर्गाचा कार्यक्रम गेली 11 वर्ष मुंबईमध्ये सादर करण्यात येत आहे. या निमित्ताने कुणबी युवा मेळावा व विविध समाजक्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शिलेदारांचा सत्कार करण्यात आला. कुणबी युवाचे अध्यक्ष युवराज कांबळे, संघाचे अध्यक्ष अनिल नवघणे, OBC जनमोर्चाचे अध्यक्ष अण्णाभाऊ शेंडगे, त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष चंद्रकांतजी बावकर आणि विविध मान्यवर या सोहळ्यानिमित्ताने उपस्थित होते. कोकणचे गाडगेबाबा मारुती काका जोशी यांनी कोकण आणि महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाचं कार्य सुरू केलं आहे. कुणबी बळीपहाटच्या निमित्ताने शोध, संस्कृती आणि इतिहास याचं संशोधन करून आपली संस्कृती, आपले इतिहास याचं सादरीकरण करण्यात येतं. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने जनसमुदाय, प्रेक्षक वर्ग, समाजबंधू भगिनी आणि युवा वर्ग उपस्थित होता. युवराज संतोष, सचिन रामाणे आणि मिलिंद चिबडे या युवा शिलेदारांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. बळी पहाट, शोध इतिहासाचा, संस्कृतीचा हा कार्यक्रम सहकुटुंब सहपरिवार पाहण्याजोगा आहे. गेली 11 वर्ष मुंबईतल्या विविध रंगमंचावरती हा भारदस्त कार्यक्रम सादर करण्यात येतो. या निमित्ताने कुणबी युवाचे माजी अध्यक्ष Madhav Kamble यांचा प्रेरणादायी पुरस्कार देऊन मंडळाच्या वतीने सन्मान करण्यात आला. बळी पहाट, शोध इतिहासाचा, सत्य संस्कृतीचा एकदा कुटुंबासह अवश्य पाहावा. जय कुणबी, जय संविधान, जय भारत. बळी पहाट.
सामूहिक या ठिकाणी विंगला खास करून निमंत्रित या कारणासाठी केलेलं आहे की kunbiyuvamumbai फक्त युवा मुंबईचा खरा कणा म्हटलं तर आमच्या ह्या विंग आहेत, त्या विंगचे प्रमुख आणि त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी आम्ही 2 मिनिटांसाठी आपल्या सर्व सभागृहासमोर प्रेझेंट करत आहोत. आमची ब्रिगेड विंग आहे, कलामंच आहे, शिक्षण विभाग, रोजगार विभाग, Kunbi chambers of commerce, Kunbi of brigade, पत्रकार विभाग, रोजगार विभाग, कायदेविषयक विभाग, सर्व शिलेदारांचं या ठिकाणी या मंचावरती सहर्ष स्वागत. सर्वांचं प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मी युवराज कांबळे यांना विनंती करतो की आपण या सर्व विंगचे प्रतिनिधी म्हणून कायदेविषयक सल्लागार या ठिकाणी महिला प्रतिनिधी आहेत त्यांना एकत्रित सन्मानित करायचं आहे. संपूर्ण विंगसाठी एकदा जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्यांचं अभिनंदन करायचं आहे. कुणबी युवांची खरी ताकद ह्या खऱ्या विंग आहेत आमच्या. येणाऱ्या काळामधून या विंगच्या माध्यमातून आपल्याला समाजाला पोषक असं काम पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत.
राज्यकर्ते शासनकर्ते जमात बनणार आहे. संत शिव फुले शाहू आंबेडकर या महामानवांना अभिवादन करतो. विचार मंचावरती सर्व मान्यवर आणि समोर बसलेले सर्व मायबाप प्रेक्षक, आज या ठिकाणी बळीपहाट नावाचा कार्यक्रम सादर करण्यात आला आणि नवीन कुणबी युवा टीमला सर्वांनी जसं गेली 10 वर्ष आम्हा सर्वांना सहकार्य केलं, तसंच तुमच्या आशीर्वादाने नवीन कुणबी युवा टीम आली, तिला सुद्धा असेच आशीर्वाद द्यायचे. तुमच्याशिवाय, तुमच्या उपस्थितीशिवाय कुठलाही कार्यक्रम पूर्ण होऊ शकणार नाही, म्हणून तुमच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. शायर म्हणून गेले, तुझ्या हाती तू पाला, तुझ्या हाती साय, समाजाचं कार्यगडा, समाजाचं काय, तुला राहायला माडी, तुला बसायला गाडी, सुकली नारी बाबा तुझ्या समाजाची नाडी, त्याच्या शिक्षणाचं काय, त्याच्या रोजगाराचं काय, त्याच्या आरोग्याचं काय, पोटा पाण्याचं काय, समाजाचं कार्यगाडा, समाजाचं काय. आज समाजाचं कार्यगाडा हा प्रश्न आमच्या तुमच्यासारख्या आणि तमाम युवकांना पडला, म्हणून हा बळीपहाटचा प्रपंच आम्ही आयोजित केलेला आहे. या ठिकाणी कौतुक म्हणून आमचा जो सन्मान केला माझा झाली तो सन्मान गेली 10-11 वर्ष माझ्यासोबत सर्व जे सहकारी तरुण तरुणी कलामंच आणि सर्व जे प्रचारक होते, युवा ब्रिगेड होती, या सर्वांनी जे सहकार्य केलं तो सन्मान माझा नसून, ती प्रेरणा पुरस्कार माझा नसून त्या सर्वांचा पुरस्कार आहे असं या ठिकाणी मी सांगतो. आणि त्याचप्रमाणे येणारा हा जो काळ आहे हा संघर्षाचा काळ आहे. आपल्या कुणबी समाजाच्या वतीने, ओबीसीच्या वतीने आम्ही जेव्हा जेव्हा तुम्हाला आवाज देऊ तेव्हा तेव्हा तुम्ही आम्हाला साथ द्यायचे आहे. कारण मागून मिळते ते भीक आणि हिसकावून घेतले जातात ते अधिकार. आपल्याला काय हवं? अधिकार. आणि अधिकार पाहिजे असतील तर घरात बसून चालणार नाही आणि घराला जर आपल्याला कोण हे करत असेल तर रस्त्यावरती उतरावं लागेल. कुणबी समाजाचा इतिहास हा संघर्षाचा आहे आणि हा संघर्षाचा इतिहास कुणबी युवा टीम आमची त्याप्रमाणे पुढे चालू ठेवते. युवराज कांबळे आणि त्यांच्या संपूर्ण टीमला आपण जसं वेळोवेळी सहकार्य केलं तसं सहकार्य करायचं आहे. आणि जाता जाता एकच सांगेन की समाज आमचा, साहित्य आमचं, संस्कृती आमची, इतिहास आमचा, तर कार्यक्रम सुद्धा आपलाच असला पाहिजे. आणि म्हणून हा बळीपहाटचा कार्यक्रम पुढे कधीही थांबणार नाही. कुणबी युवा मेळाव्याच्या वतीने आपण या ठिकाणी आलात, सर्वांचे सन्मान झाले, सर्वांचे जेवढ्यांचे सन्मान झाले, त्या सर्वांच्या वतीने मी आयोजकांना, कुणबी युवाला धन्यवाद देतो. आणि आमचा जसा म्हणजे आमचं जरी वय झालं, आम्ही जरी वरच्या कार्यकारिणीत गेलो तरी युवाला असलेला समाज आमचा कधीही बंद होणार नाही. आम्ही इथे सगळे जे आलेले आहेत ते सगळेच्या सगळे तरुण आहेत, मनाने तरुण आहेत, समोर जे उपस्थित आहेत ते सर्व मनाने तरुण आहेत, अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि जाता जाता एकच सांगतो, शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, विचाराने लढायला शिक, शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, मरू नको बाबा आता विचाराने मारायला शिक, लाजरेपणा बुजरेपणा बाजारात येते, लाजरेपणा बुजरेपणा बाजारात येईल, पाठी नको राहू, तूही पुढे बसायला शिक, वाचायला शिक, लढायला शिक, संघर्ष करायला शिक, शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. जय कुणबी, जय संविधान, जय भारत.
ओबीसी समाजाचा हर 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 हर. मंडळी, फक्त दोनच गोष्टींची मी या ठिकाणी उल्लेख करेन. एक, संविधान दिनी आपल्याला संघामध्ये संविधान दिनावर औचित्य साधणारं एक विशेष व्याख्यान ठेवायचं आहे आणि त्या व्याख्यानाला सगळ्या युवकांनी यायचं आहे. आपल्या हक्क अधिकार आपल्याला तिथे भाष्य करायचं आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या क्रांती करायची आहे. जो RTEचा फॉर्म मला भरायचा आहे त्यासाठी 100 मुलांचे आम्हाला फॉर्म भरायचे यावर्षी. त्यामुळे ज्यांची ज्यांची मुलं यावर्षी पहिलीला जाणार आहे त्या सगळ्यांनी आमच्याशी संपर्क साधायचा आहे, जेणेकरून त्यांचं ऍडमिशन RTEच्या माध्यमातून करून ज्यांच्या मुलांचे नंबर येतील त्यांची मुलं फुकटात पुढचा सगळा शैक्षणिक विभाग येतील. त्यासाठी आमचा शैक्षणिक विभाग सज्ज आहे. तुम्हा आम्हाला सगळ्यांना वैचारिक क्रांती करायची आहे. जाता जाता फक्त एकच, एकमेकांचे पाय ओढण्याच्या नादात समाजाची हानी करण्यापेक्षा एकमेकांचे हात हातात घेऊन समाजाची नव्याने उभारणी करूया. चला, जगण्याची दिशा बदलूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी, जय संविधान. धन्यवाद.